मित्रांनो, आपण जे अर्ज करतो, CMEGP असो, PMEGP असो, PMFME, अजून कुठलीही योजना असो, ज्यामध्ये आपण अर्ज करतो, अर्ज करत असताना खूप सोयीचं केलं आहे शासनाने. आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा असतो. आपल्याला माहिती नसतं नेमकं ऑफिस कुठं आहे, कोणत्या ठिकाणी ही फाईल जाणार आहे वगैरे वगैरे वगैरे. आणि कोणाच तरी सांगण्यावरनं काहीतरी एखादी XYZ proposal चार पैसे वाचवण्यासाठी करून एखाद्या ठिकाणाहून आपण ऑनलाईन करून टाकतो. आणि केल्यानंतर ज्यावेळेस ह्या एजन्सीला ती फाईल जाते, ती फाईल एजन्सीला गेल्यानंतर ज्यावेळेस तिथं चेक होती आणि चेक झाल्यानंतर समजा त्याच्यात त्रुटी निघाल्या तर ते एडिट होत नाही, हे लक्षात ठेवा. मग आपल्याला तिथंच जावं लागतं जिथं ही त्रुटी काढलेली आहे. मग आपल्याला ते ऑफिस शोधावं लागतं कुठं आहे. समजा आपण एक जिल्ह्याचे ऑफिस आहे, आपल्या गावापासून एक 100 किलोमीटरवर आहे, तर ऑफिस शोधावं लागतं, तिथं जावं लागतं, साहेबांना भेटावं लागतं, तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काय त्रुटी आहे ते बघावं लागतं, ते त्रुटी दूर करून त्यांना परत रिसबमिट करावं लागतं. आणि यात जो जाणारा वेळ आहे, यात जाणारा जो नाहक त्रास आहे, डोक्याचा ताप आहे, आणि मग हे सगळं करण्यासाठी जो त्याला म्हणतो आपण जो काही त्रास होणार आहे ते ज्याला म्हणतो अनलिमिटेड. आणि समजा मी दुरुस्त नाही केलं आणि असं वाटलं की आता आपण आपल्याकडनं परत एकदा ॲप्लिकेशन करू, तर आपला आधार लॉक झालेला असतो, रीॲप्लिकेशन करता येत नाही जोपर्यंत जे लॉग इनमध्ये आहे ते रिजेक्ट होत नाही. PMEGP, CMEGPमध्ये जे लॉग इनमध्ये आहे ते जोपर्यंत तिथून काढलं जात नाही तोपर्यंत मला रीॲप्लिकेशन करता येत नाही, म्हणजे लॉक झालेलं आहे. एवढं सगळं जो त्रास आहे उद्याचा, तो त्रास कमी करायचा असेल तर ज्या व्यक्तींना यातली खरोखर माहिती आहे त्यांच्याकडनंच प्रपोजल करायचं आणि त्यांचंच गायडन्स घ्यायचं, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. अन्यथा विनाकारण शासनाच्या आलेल्या प्रस्तावामध्ये 70% रिजेक्शन आहे आणि 30% मंजुरी आहे, तर त्या 70% यायच्या भानगडीत पडू नका. उद्या होणारा ना त्रास, वेळ, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला वाचवता येऊ शकतात. फक्त विचार पॉझिटिव्ह करून ॲप्लिकेशन करत असताना योग्य होणं गरजेचं आहे. म्हणजे उद्या चालून आपल्याला सगळा त्रास जो आहे तो त्रास आपण डावलू शकतो आणि चांगल्या प्रकारे पुढे जाऊ शकतो मदत घेऊन. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि बघत राहा माझे यूट्यूब चॅनल e Kapte. धन्यवाद.